सगळेच. कटप्पानं बाहुबलीला का मारलं, याचा गूढ प्रश्न लोकांना लागला होता. पण आज हा जो शिवजन्मोत्सव या ठिकाणी तुम्ही साजरा करताय, आमची माती आमची माणसं मित्रमंडळ, काय सुंदर नाव आहे हो. आम्ही लहानपणी ते DD सह्याद्रीवर यायचं होतं, आमची माती आमची माणसं. जेव्हा मी पहिल्यांदा, तेव्हा विशाल दादांनी मला फोन केलं कार्यक्रमासाठी आणि त्यांनी जेव्हा मंडळाचं नाव सांगितलं, आमची माती आमची माणसं, म्हटलं काय ब्रँड नाव आहे हो तुमच्या मंडळाचं नाव ऐकूनच मी फिदा झालो. म्हटलं तारीख लिहून घ्या, मी येईन तुमच्या घरी. तर आमची माती आमची माणसं मित्रमंडळातल्या सर्व तरुण सडसडत्या रक्ताच्या तरुण मावळ्यांसाठी एक ते गाण्याच्या चारोळ्या सादर करतो आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रमाचा आगाज करेन. मावळे आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला दावतो र. प्रीत तलवारीशी, नात हे मातीशी, भाकर शरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात र तयाचा, जिंकत नाही जवर तवर झुंजत राहायचं, तुकडा तुकडा झाला तरी बी कणा कणानं झुजतो र. हो, मेला मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मेला मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मराठी मातीची त्योच हाय आशा र. दुश्मनाला धाक देई शिवरायांच्या नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांच्या नावर. हो, शंभू शंकराचं नाव राजगड गाव र. शिवबा राजा, शिवबा राजा, शिवबा राजा राजा रा. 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 बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती संभाजी महाराज की. तुम्हा सगळ्यांना एक साधा प्रश्न विचारतो. व्याख्यानाला सुरुवात करण्याआधी एक गुज गोष्ट तुम्हाला सांगणार. मला सांगा, प्रामाणिकपणे सांगा बरं, आपल्या आईवर, स्वतःच्या आईवर प्रेम करणारे, प्रामाणिकपणे निस्वार्थ प्रेम करणारे किती जण? हात वर करा बरं. हा, स्वतःच्या आईवर म्हटलं.
असा एकही माणूस नसेल या ठिकाणी बसलेला जो स्वतःच्या आईवर प्रेम करत नसेल. कारण एक कवी असा म्हणतो की बघा, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आहेत, तारे आहेत, तोपर्यंतच आकाशाकडे बघावंसं वाटतं. पौर्णिमेच्या रात्रीला सगळे लोक पाहायला जातात महाराज, अमावस्येच्या रात्रीला कोणी पाहतो का? अमावस्येच्या रात्रीला कोणी बाहेर येतो का? आणि तो कवी असा म्हणतो, कारण हे सांगण्याआधी तात्पर्य तुम्हाला सांगतो, कारण छत्रपती शिवाजी महाराज घडण्यामागे सगळ्यात मोठं कारणीभूत तत्व जर कोणतं असेल तर ते म्हणजे मासाहेब. बघा ताई, सगळेजण या बसा, उभे राहू नका, कोणी उभे राहणार नाही, सगळ्यांना विनंती आहे. बसून ऐकला तर मला सांगायला थोडी बरं वाटते. असं रिकाम्या जागा भरा, इकडे या, मग जोड्याही लावाल. माझ्यावर विश्वास ठेवा, खूप सुंदर ऐकणार आहात. आतापर्यंत दिवसभर पोवाडा ऐकला असाल, दिवसभर पोवाडा ऐकलात, पण आजच्या या प्रबोधनाच्या माध्यमातून जे विचार तुम्ही ऐकणार आहात, माझ्यावर विश्वास ठेवा, असे विचार तुम्हाला कोणीही सांगणार नाही. थेट तुमच्या काळजापर्यंत पोहोचेल मी, थेट काळजापर्यंत. बसून जा, सगळेजण बसून जा. 9:15 झाले, पाहतो 10:15, 10:30, 11 पर्यंत तुम्हाला घेऊन जाईल. अहो विश्वास होणार नाही, माझ्या कार्यक्रमामध्ये बसल्यानंतर एक माणूस उठून गेला नाही. एक माणूस जरी उठून गेला ना, हा आता इमर्जन्सी असली तर गोष्ट वेगळी आहे, कोणी उठून जाऊ नाही शकत तसं. पण काही असो, तुमच्या गावच्या माता माऊल्या म्हणजे एवढ्या ऍक्टिव्ह आहेत, महिला वर्ग म्हणजे एकदा महिलांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पण त्याचबरोबर पुरुष काही कमी नाही, तो त्याचा मावळे आहेत, छत्रपती शिवराय मावळे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा, तर तो कवी असा म्हणतो की जोपर्यंत आपल्या आकाशामध्ये जोपर्यंत चंद्र आहेत, तारे आहेत, तोपर्यंत आकाशाकडे बघावं असं वाटतं. अमावस्याच्या रात्रीला कोणी पाहत नाही. तो कवी असा म्हणतो की जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपली आई आहेत, आपले वडील आहेत, तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये पौर्णिमेची रात्र आहे महाराज. ज्या दिवशी आपल्या आयुष्यातून आपले मायबाप निघून गेले, त्यांचा आशीर्वाद संपला, त्या दिवशी समजून जायचं की आपल्या आयुष्यामध्ये अमावस्येची रात्र निर्माण झाली आहे. आणि म्हणून तो कवी असा लिहितो, त्या कवितेच्या ओळी तुमच्या काळजापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक आणि निस्वार्थ प्रयत्न करेन. आजचा कार्यक्रम जो ऐकणार नाही, कदाचित तो उद्या पस्तावा करेल की यार आपण काहीतरी खूप मोठं मिस केलं. आणि म्हणून आज जे तुम्ही इथून ऐकणार आहात ते घरी जाऊन त्याच्या व्यवस्थित त्याच्या आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तुमच्या वयाचाच विद्यार्थी आहे मी, तुमच्या वयाचाच मुलगा आहे मी, आणि म्हणून तुमच्या काळजापर्यंत पोहोचण्याचा एक निस्वार्थ प्रामाणिक प्रयत्न करेन. तो कवी असा म्हणतो, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, नभीची चांदणी तू ग. काय म्हणतो तो कवी आपल्या आईला बघून? नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर, तुझ्या शीतल छायेमध्ये दी उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग तुला जग मागेन. आई माझी मायेचा सागरा, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागरा, दिला तिने जीवनाकार. आवडलं का गाणं? आज दुसऱ्या चरणामध्ये तो कवी असं लिहितो, मी का म्हणतोय, जर तुम्ही खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचे, छत्रपती शंभूराजांचे मावळे असाल तर आपल्या आईवर, आपल्या वडिलांवर आयुष्यभर प्रेम करा. एक आई आपल्या लेकरासाठी उपाशी राहते हो, आपल्या कुटुंबासाठी उपाशी राहते. आणि म्हणून तो कवी दुसऱ्या चरणामध्ये म्हणतो, तडपत्या उन्हात. आईचे प्रेम त्यालाच कळू शकते ज्याला आई नसते. महाराज, माझा एक मित्र आहे, चौथ्या वर्गात असताना त्याची आई मरण पावली. त्या लेकराला आईचे प्रेम कमी पडू नये म्हणून त्या बापानं दुसरं लग्न केलं, पण त्या सावत्र आईनं त्या लेकराला कधी आईचे प्रेम दिलं नाही. हळूहळू तो पोरगा आई विना जगू लागला. वर्षभरात त्याच्या सावत्र आईला दुसरं मूल झालं. तिनं आपल्या पोराकडे लक्ष दिला, पण आपल्या सावत्र पोराकडे लक्ष दिला नाही. तो पोरग मोठा झाला, आज माझ्या वयाचा आहे. एक दिवस तो माझ्या जवळ बसलेला होता आणि मला सांगत होता की दादा, ज्याला आई नसते ना म्हणे, त्याला आईची किंमत असते म्हणे. ज्या आठवड्याला मी बाजार करून आणतो ना म्हणे दादा, माझ्या पैशाने दोन पैसे कमवतो कुठून तरी. ज्या आठवड्याला मी बाजार करून आणतो ना म्हणे, माझ्या पैशांना मी माझ्या सावत्र आईला हक्काने म्हणू शकतो म्हणे की आई, मला ही भाजी नको, मला ती भाजी बनवून दे. पण ज्या आठवड्याला माझ्या खिशात पैसे राहत नाही, ज्या आठवड्याला मी बाजार करून आणत नाही, त्या आठवड्याला माझी आई माझ्या ताटामध्ये जे वाढेल ते मान खाली घालून खाऊन घेतो म्हणे. ही किंमत त्या माणसाला विचारा ज्या माणसाला आई नसते, बाप नसते. आणि म्हणून तो कवी लिहितो, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे भास. आई माझी मायेचा सागरा, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. सर्वांनी आपल्या आईसाठी, आपल्या वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. कारण या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला जर आपल्या आईच्या, आपल्या बापाच्या प्रेम जर कळालं तर खऱ्या अर्थानं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव साजरा झाला हे.